जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडाळी येथील जीएस विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय येथे सकाळ सत्र इयत्ता पाचवी ते आठवी व दुपार सत्र इयत्ता नववी ते बारावी क्रांतिकारक लोकमान्य टिळक पुण्यतिथी व साहित्यकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले होते. बुद्धिबळ स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य एस डी भोई, पर्यवेक्षक व्ही आर पाटील तसेच सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. वक्तृत्व स्पर्धेत सकाळ व दुपार सत्र मिळून बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि इंग्रजी, हिंदी व मराठी भाषेत दर्जेदार भाषणे सादर केले व उपस्थित मान्यवर, शिक्षकवृंद, विद्यार्थ्यांमार्फत त्यांचे कौतुक देखील करण्यात आले. मुख्याध्यापक यांनी आजच्या दिवसाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहावे, शालेय परिसर हा स्वच्छ ठेवावा, लहान थोरांचा आदर करावा, वाणी शुद्ध ठेवावी हा संकल्प करावा याबद्दल आवाहन केले. सकाळ सत्र कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश पाटील व आभार प्रदर्शन आकाश बावा, तर दुपार सत्र कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रमणी रायसिंग व आभार प्रदर्शन ललित मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सांस्कृतिक समिती, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांचे अनमोल सहकार्य लाभले. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार news, Nandurbar.
Tilak and the birth anniversary of the writer and social reformer Annabhau Sathe. So on this special day, I would like to tell some information about Annabhau Sathe. Anna
Mobile आणि इंटरनेटचा वापर फक्त मनोरंजनासाठी नव्हे तर ज्ञान संपादनासाठी कसा करावा हेही शिकवलं असतं. त्यांनी आजच्या तरुणांना झोपेतून जागं केलं असतं. केवळ नोकरी.
त्या ठिकाणी त्यांना बक्षीस देखील दिलं जाणार आहे. निमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. दुग्धशर्करा योग असा की आज अकरावी क्लास आहे आणि यांना या कार्यक्रमाचं भाग्य देखील आज लाभलेलं आहे. मी त्यांचं
मिळवण्यात अहिंसीय गर्जना करून इंग्रजांना हरवून सोडणारे देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनेचे लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा.
कार्य महान नसतात, सहज होणारे कार्य महान नसतात. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान झाले माझे गुरुजन वर्ग.
लोकमान्य टिळक हे महान स- स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै एकोणावीस तेवीस जुलै त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव
सिंह गर्जना गरजली.
टिळकांनी जनतेला दिली. इतिहासात भारताचा इतिहास ज्यांच्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही त्यांचे नाव.
जीवनपट या विषयावर भूमिका गोपाल माळी या विद्यार्थिनीने देखील आपलं मत व्यक्त करायचं आहे. भूमिका गोपाल माळी.
अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळकांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर.
गरीब आहे, मी मजूर आहे, पण मी मजबूर नाही असं बोलत त्यांनी आपले लिखाण केले आहे. आणि मी आपल्याला सर्वांना माहिती आहे की लोक
जननायक होते. त्यांचं ब्रीद वाक्य स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. आजही आपल्या मनामध्ये देशभक्तीचं तेज पेटतं, पण ते आज.
आहेत वक्तृत्वाच्या, ते अत्यंत सुंदर आणि चांगले होणार आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाषण स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आपल्या अहोत्या भाषा शैलीमध्ये मंत्रमुग्ध करून आपलं मनोगत व्यक्त करणारे आणि प्रेमळ आपल्याला आव्हान.
महाराष्ट्र हळहळला की या देशाच्या स्वातंत्र्य सेनानी या भूमीवरनं निघून गेला. परंतु तेव्हाच हे हळहळत असताना लोकांचा भावना, लोकांचा वेदना, लोकांचे अश्रू अनावर झालेले असताना देवाने मात्र एका हाताने लोकमान्य टिळक यांना हिरावून नेलं आणि दुसऱ्या हाताने मात्र अण्णाभाऊ साठे यांना.
रामोळे. आज आपल्याला माहितीच असेल की आपण का जमलो आहोत. लोकमान्य लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. आपण याला द्वैव स्मरण असेही म्हणू शकतो. द्वैव स्मरण का हो? कारण एकाकडे आपल्या भारतामधून किंवा लोकमान्य टिळक आपल्याला ह्या दिवशी सोडून गेले आणि त्याच दिवशी म्हणजे अण्णाभाऊ साठे या जगामध्ये त्यांनी प्रवेश घेतला, म्हणून आपण त्याला द्वैव स्मरण असेही म्हणू शकतो. नमस्कार, माझे नाव सविता देवीदास रामोळे. मी जी एस विद्यामंदिर वडाळी इथली विद्यार्थिनी. आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज आमच्या शाळेमध्ये लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली. अतिशय सुंदर असा कार्यक्रम आमच्या शाळेत साजरा केला गेला. तिथं आम्हाला लोकमान्य टिळकांचे विचार काय होते, त्यांची विचारसरणी काय होती, ती आत्मसात कशी करायची आणि कसं लोकमान्य टिळक यांचे जीवन त्याची थोडक्यात विद्यार्थिनींनी खूप छान माहिती दिली. आमच्या शाळेत आज वक्तृत्व स्पर्धा होती, तिथेही विद्यार्थिनींनी खूप छान भाषणं दिली, त्यांचे मनोगत व्यक्त केले. त्याच्यामुळे आम्हालाही त्यांच्याबद्दल थोडक्यात का असेना आपण खूप सारी माहिती मिळाली आणि ती माहिती नक्कीच आम्ही अंगीकारू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.